आज आपण सिद्धनाथ मंदिर म्हसवड येथील माहिती पाहणार आहोत. म्हसवड येथे असलेले सिद्धनाथ मंदिर हे भगवान सिद्धनाथांच्या पूजेस समर्पित आहे. सिद्धनाथ हे शिवाचे अवतार, हिंदू धर्मातील प्रमुख देवतांपैकी एक आणि लगतच्या प्रदेशांचे संरक्षक देव आणि महाराष्ट्रातील अनेक प्रादेशिक संरक्षक क्षेत्रपाल देवतांपैकी एक मानले जाते. म्हसवड हे माणगंगा नदीच्या काठावर वसलेले आहे. ऐतिहासिकदृष्ट्या, माण प्रदेशावर एकेकाळी बदामीच्या चालुक्यांचे राज्य होते. 11व्या शतकात चालुक्य शासकांनी हे मंदिर बांधले कारण ते पूर्वजांचे देव मानले जात होते. 1738मध्ये कराडच्या चालुक्य वंशज दुबल यांनी मंदिराचा दुसरा भाग बांधला. तेव्हापासून सर्व विधी दुबल कुटुंबातील सदस्यांच्या उपस्थितीत केले जातात. नंतर या ठिकाणी मराठा क्षत्रिय सातकुळी कुळातील माने यांचे राज्य होते. माने हे कुलीन होते आणि त्यांना मराठा साम्राज्याचे आधारस्तंभ मानले जात होते. सरदार नागोजी माने हे म्हसवडच्या प्रसिद्ध शासकांपैकी एक होते आणि छत्रपती राजाराम भोसले महाराजांचे सहयोगी होते. नागोजी माने यांचे पुत्र सरदार सुभानजी माने यांनी अब्दालीविरुद्ध पानिपतच्या युद्धात भाग घेतला होता. दरवर्षी भगवान श्री सिद्धनाथांचा मेळा Satara येथे होतो. या उत्सवात सिद्धनाथांचा रथ भाविकांकडून शहरात फिरवला जातो.